Welcome back to Vrushali Dixit Llyve. Don't forget to subscribe for more. Friends, आपल्या सगळ्यांच्या मनात एक दिवाळी कायमची जिवंत असते, ती बालपणीची दिवाळी. ना मोबाईल ना गॅजेट्स, फक्त मनमोकळ हास्य, मित्र आणि घरभर पसरलेला आनंद. चला आज त्या जुन्या आठवणीत डोकावूया. ती बालपणीची दिवाळी शोधते मी. ते फार काही नसूनही खूप आनंदी असण्याचं सुख, तो कधीतरी कपडे खरेदीचा आनंद, ती कमी पैशातली खूप सारी खरेदी, ती साधी सरळ आणि आनंदाची दिवाळी शोधते. तो सडा, ती रांगोळी, ते झगमग मातीचे दिवे आणि आकाशकंदील, ती आईची फराळाची लगबग, बाबांचे पैसे जमवण्यासाठीचे कष्ट आणि कसरत शोधते मी. ते बालमित्रांसोबतचे किल्ला बनवणे, ते फटाके आणि मनसोक्त खेळण्याची गंमत, ते साधेसुधे कपडे पण सुख किती मोठं, ते नातलगांच्या भेटी आणि मेजवानीच्या आठवणी, आई बाबा, आजी आजोबा, मामा मावशी, काका आत्या, भावंडांसोबतचे ते क्षण. ती बालपणीची दिवाळी शोधतोय. ते फार काही नसूनही खूप आनंदी असण्याचं सुख बघा कुठे मिळतंय का? ती बालपणीची दिवाळी अजूनही कुठेतरी मनात पेटलेला तो मातीचा दिवा तसाच आहे. तोच खरा प्रकाश होता, साधेपणाचा, नात्यांचा आणि प्रेमाचा. जर ही कविता तुम्हालाही तुमच्या बालपणीच्या आठवणीत घेऊन गेली असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या आठवणी कमेंट्समध्ये माझ्यासोबत शेअर नक्की करा. आणि अशाच भावनिक कवितांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, जर अशा भावनिक कविता, आठवणी आणि आपल्या भारतीय सण सणांवरील सुंदर व्लॉग्स तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला मिळतील मनाला भिडणाऱ्या कविता, कौटुंबिक क्षण आणि आपल्या संस्कृतीच्या रंगांनी भरलेले फेस्टिवल व्हिडिओज. सबस्क्राईब करा आणि अशाच आणखी सुंदर आठवणींसोबत जोडलेले राहा. Thanks for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.